शेठ, तुम्ही नादच केलाय थेट.
सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या वतीने भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण डॉक्टर वसंतराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त आटपाडी येथील गलाई व्यावसायिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे व गलाई बांधवांचे नेते माननीय संभाजी शेठ पाटील यांना काँग्रेस सेवा दलाचा उद्योगभूषण पुरस्कार आज प्रदान करण्यात आला. पाटील यांनी आजपर्यंत सर्वसामान्य वंचित बहुजन शेतकरी नागरिकांना वेळोवेळी सहाय्य करून माणदेश परिसरात एक वेगळाच ठसा निर्माण केला आहे व गलाई बांधवांचं दैवत स्वर्गीय प्रताप शेठ साळुंके यांना दैवत मानून गलाई बांधवांसह इतर लोकांच्यासाठी अहोरात्र झटून काम करीत आहेत. या कामाची पोचपावती म्हणून काँग्रेस सेवा दलाचा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रम सोहळ्यास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहन शेठ कदम, खासदार हुसेन दलवाई, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा मालनताई मोहिते, युवक नेते जितेश भैया कदम, काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले व मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमास नागरिक, महिला मान्यवर उपस्थित होते. संभाजी पाटील हे सर्वसामान्य जनतेसाठी एकनिष्ठ अहोरात्र झटल्याचं फळ मिळाल्याचं जनतेतून बोलले जात आहे. यामुळे संभाजी शेठ पाटील यांचे गलाई बांधवांसह जिल्ह्यातून जोरदार स्वागत होत आहे.
आदर्श युवकांसमोर निर्माण करून विविध विधायक आणि सामाजिक कामातून लोकप्रिय असणारे आटपाडीचे माननीय संभाजी शेठ पाटील, जोरदार स्वागत आहे. संभाजी शेठ पाटील हे युवा नेतृत्व आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन निर्माण होत आहे, ज्यांना अनेक युवकांची साथ या निमित्तानं लाभते. त्यांच्या कामाला, कार्याला आदर्श उद्योगभूषण पुरस्कार. आटपाडीचे सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक आहेत, सांगली जिल्ह्याचे सामाजिक कार्यकर्ते आहेत. समाजभूषण पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. आटपाडी येथे 500 बेडच्या दवाखान्याची अग्रेसिव्ह काम त्यांनी सुरू केलेलं आहे. त्या भागामध्ये गरजूंना धान्य वाटप, रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर याचं आयोजन करतात.
शेठ, तुम्ही नादच केलाय थेट.